श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा. या अध्यायाचे पठण अथवा श्रवण केल्याने विवेक आणि सत्वगुण प्राप्त होतील आणि नकळत घडलेली पापे कर्मे नष्ट होतील. या अध्यायामध्ये आपण पाहाल, कोणी एका शिवभक्ताची निंदा करायचे म्हणून जर कोणी टीका करताना जरी शिवनाम घेतले तरीही त्या व्यंगपूर्ण नावाने सुद्धा त्याचे सर्व दोष नष्ट होतात. असा हा शिवनामाचा महिमा आपण या अध्यायामध्ये पाहूयात. श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा, महिमा महाशिवरात्रीचा. सूत म्हणाले, सज्जन हो, महाशिवरात्रीचे महात्म्यही अगाध आहे. या दिवशी अजाणता शिवस्मरण, उपोषण, जागरण वा बिल्वाचरण घडले तरी महापुण्यफल प्राप्त होते. याविषयी एक कथा सांगतो, ती ऐका. विंध्य पर्वतावरील एका व्याधाच्या हातून हत्येसारखी अनंत पापे घडली होती. एकदा महाशिवरात्र दिनी तो शिकारीसाठी निघाला असताना मार्गामध्ये शृंगारलेले शिवालय व तेथील भाविकांची गर्दी पाहून तो थांबला. तेथील शिवपूजेचा तो सोहळा त्याने पाहिला आणि लोकांच्या मूर्खपणाला हसत शिव शिव हर हर असे थट्टेने म्हणत जंगलात प्रवेशला. त्या दिवशी त्याला शिकार मिळाली नाही. उपवास घडला. सायंकाळी तो एका सरोवराच्या काठावरील बिल्ववृक्षावर चढून सावजाची वाट पाहू लागला. वेळ जाण्यासाठी शिवनाम घेत एक एक बिल्वपत्र खुडून खाली टाकू लागला. ती पाने ब्रह्मदेवाने त्या झाडाखाली स्थापलेल्या शिवलिंगावर पडत होती. अशा प्रकारे त्याच्या हातून नकळत उपोषण, जागरण, नामस्मरण व शिवार्चन घडून तो पापमुक्त झाला. त्या रात्री प्रथम प्रहरास एक हरिणी तेथे पाणी पिण्यास आली. तिला पाहून व्याधाने बाण रोखला. ते पाहून हरिणी म्हणाली, कृपा करून मला मारू नकोस. मी गर्भवती आहे. बाळांना जन्म देऊन उद्या सकाळी परत येण्याचे मी तुला वचन देते. तिचे मनुष्यवाणीतील बोलणे ऐकून व्याधाला नवल वाटले. त्याने तिला तिची पूर्वकथा विचारली असता ती म्हणाली, मी रंभा नामक अप्सरा असून हिरण्य नावाच्या दैत्याशी रममाण झाले. शंकराचे भजन पूजन विसरले. म्हणून शिवशापाने मी व माझ्या दोन सख्या व तो दैत्य या सर्वांना मृगजन्म मिळाला आहे. बारा वर्षांनी मी पुन्हा स्वर्गात जाईन. तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्या व्याधाने तिला जाऊ दिले आणि पुन्हा शिवनाम घेत बिल्वपत्रे तोडू लागला. एक एक प्रहाराच्या अंतराने पुन्हा हरिणी एक हरिण व आणखी एक हरिण तेथे आली आणि आपापली कर्तव्य करून परत येण्याचे वचन देऊन निघून गेली. अशा प्रकारे व्याधाला जागरण व चार प्रहरीचे शिवार्चन घडले. सकाळी तो मृगपरिवार व्याधापाशी आला व सावकासह ते सर्वजण व्याधाला आधी मला मार अशी विनंती करू लागले. ते पाहून व्याधाचे हृदय कळवळले. त्याने त्या सर्वांना नमस्कार केला. तेव्हा त्याला दिव्य रूप प्राप्त झाले. हरिणांनी मूळचे स्वरूप मिळाले. तेवढ्यात तेथे एक दिव्य विमान आले. त्यात शिवगण होते. त्यांनी व्याधासहित त्या सर्वांना विमानातून शिवलोकी नेले. देव वर्षाव करू लागले. हरिणांची दिव्य शरीरे झाली. व्याध नमस्कार करी शिव हर हर मंत्र म्हणू लागले. त्यांचा देह दिव्य शिवगणांसारखा झाला. देव त्या व्याधांची प्रशंसा करू लागले. व्याध शिवपरी पूजला आणि मृगांना तारामंडळात स्थान मिळाले. भगवान व्यासाने लिंगपुराणामध्ये जे वर्णन केलं त्याचंच हे प्राकृत वर्णन. शिवलीला अमृतातील दुसरा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. नकळत जर देवपूजा घडली तर त्याचं पुण्यफळ कसं मिळतं याची आपल्याला या अध्यायामधून जाणीव झालीच असेल. अशीच दिव्य कथा आपल्याला पुढीलही अध्यायामध्ये पाहायला मिळणार आहे. तेव्हा तो पुढील अध्याय पाहायला विसरू नका आपल्याच शिवशक्तीवरती लवकरच. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला लवकर व्हिडिओची लिंक मिळेल व जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत शेअर करा. ओम नमः शिवाय.